दिवंगत कवी नामदेव ढसाळ म्हणायचे, प्रकाश आंबेडकरांचं राजकारण म्हणजे मी नाही त्यातली कडी घाल आतली, किंवा प्रकाश आंबेडकरांचं राजकारण म्हणजे पोरासोबत गेली आणि खराब करून आली. मी एकदा नामदेव ढसाळांना म्हणालो होतो की प्रकाश आंबेडकरांवर अशा शब्दात आपण टीका करायला नको. मी कधीही बाळासाहेब आंबेडकरांवर अशा शब्दात टीका करणार नाही, आरोपही करणार नाही. मात्र बाळासाहेब आंबेडकरांचं सध्याचं राजकारण, या निवडणुकीतले त्यांचे डावपेच बघितले तर नामदेव ढसाळ जे टीका करायचे, जे आरोप करायचे ते रास्त आहेत की काय असं मानण्यास जागा आहे. दोन महिन्यापूर्वी बाळासाहेब आंबेडकरांना मी एक खुलं पत्र लिहिलं आणि बाळासाहेब आंबेडकर तुम्ही म्हणता तशीच लोकशाहीसाठी, या देशातली राज्यघटना वाचवण्यासाठी ही शेवटची संधी आहे, त्यामुळे आपण धर्मनिरपेक्ष पक्ष संघटनासोबत आलं पाहिजे असं त्यांना मी आवाहन केलं, विनंती केली. या पत्रानंतर समाजातून तीव्र प्रतिक्रिया आल्या. माझ्या मताशी सहमती दाखवणारे असंख्य फोन मला आले, तसंच धमकी आणि शिवीगाळ करणारे वंचितच्या भक्तांचे फोनही आले. तर पुन्हा एकदा वंचितच्या भक्तासाठी मी बाळासाहेब आंबेडकरांच्या सध्याच्या राजकारणाच्या बाबतीत काही प्रश्न उपस्थित करत आहे. माझ्या पत्रात मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक निवडणुकीमध्ये उमेदवार निवडीचे बाळासाहेब आंबेडकरांचे निकष तरी काय असतात? आधी भारिप बहुजन महासंघ असेल किंवा आता वंचित असेल, बाळासाहेब आंबेडकर फार कमी आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी देतात. या निवडणुकीतही बाळासाहेब आंबेडकरांनी जी काही उमेदवार उभे केलेले आहेत यापैकी हाताच्या बोटावर मोजण्याएवढेच वंचितचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. तर दुसरीकडे उमेदवार माघारी घेण्याचा विक्रम या निवडणुकीत बाळासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. आतापर्यंत जवळपास नऊ उमेदवारांनी माघार घेतली आहे, तर काही ठिकाणचे उमेदवार बाळासाहेबांना बदलावे लागले आणि काही ठिकाणी बाळासाहेबांना आयात केलेल्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा लागला. शिरूर मतदारसंघातला उमेदवार हा देवेंद्र फडणवीस यांनी पुरस्कृत केला होता, अशी टीका झाल्यानंतर बाळासाहेबांनी हा उमेदवार बदलला. पुण्याचा वसंत मोरे हा जो उमेदवार आहे तो पूर्वी राज ठाकरेंचा कार्यकर्ता होता. हा वसंत मोरे भीमा कोरेगाव कटातील आरोपी मिलिंद एकबोटेचा पट्टशिष्य आहे. अशी पार्श्वभूमी असलेल्या वसंत मोरेंना बाळासाहेब आंबेडकरांनी का उमेदवारी दिली या प्रश्नाचं उत्तर वंचितकडे नाही. बाळासाहेब आंबेडकरांचा गडचिरोलीचा उमेदवार हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला आहे. हिंगोली मतदारसंघामध्ये बाळासाहेबांनी आपल्या अतिशय जुन्या सहकार्याला उमेदवारी दिलेली आहे.
तर सोलापूरचा उमेदवार जो आहे राहुल गायकवाड यांनी बाळासाहेब आंबेडकरांवर गंभीर आरोप करून आपली उमेदवारी मागे घेतली. सातारचा उमेदवार मारुती जानकर हा पूर्वी आम आदमी पक्षात होता. दोन महिन्यापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत तो आला आणि ऐन निवडणुकीमध्ये वंचितचा सध्या तो उमेदवार आहे. रामटेकमध्ये काँग्रेसचे बंडखोर किशोर गजभिये यांना बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिला आहे. तर शिर्डी मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या बंडखोर आणि दादासाहेब रुपवतेंची नात यांना बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या उमेदवारांचं प्रत्येक मतदारसंघातलं असं वेगवेगळं विश्लेषण आपल्याला करता येईल. मात्र बाळासाहेब आंबेडकरांचे उमेदवार निवडीचे निकष काय असतात आणि नेमकं बाळासाहेब आंबेडकरांना या निवडणुकीमध्ये किंवा एकूणच राजकारणामध्ये साध्य तरी काय करायचं आहे हा प्रश्न सध्या आंबेडकरी समूहाला अस्वस्थ करत आहे. समाजातून उपस्थित केलेल्या प्रश्नांना वंचितचे नेते उत्तर न देता किंवा तार्किक चर्चा न करता फक्त शिवीगाळपणा करतायत किंवा अकरास्थळेपणा करतायत. खरं तर हे आंबेडकरी विचाराचं लक्षण नाही. आंबेडकरी चळवळीमध्ये किमान काही विषयांवर चर्चा व्हावी, विचारमंथन व्हावं आणि आत्मपरीक्षणही व्हावं अशी अपेक्षा आहे. मात्र सध्या वंचितचं नेमकं काय सुरू आहे? ज्या मतदारसंघामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी जातीय समीकरण जुळवून आणण्याचा प्रयत्न केला आहे किंवा विविध जाती धर्मांच्या लोकांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये ज्या समाज घटकांना राजकारणात कधी संधी मिळाली नाही अशांना आम्ही प्रतिनिधित्व दिले आले आहे असा बाळासाहेब आंबेडकर आणि वंचितचा दावा असला तरी आणि काही प्रमाणात हे सत्य असलं तरीही हे उमेदवार धर्मनिरपेक्ष मतांमध्ये विभागणी करतायत हे काळ्या दगडावरची रेष आहे. गेल्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं वंचितच्या उमेदवारांमुळे साधारण नऊ मतदारसंघामध्ये भाजपला थेट फायदा झाला होता. या निवडणुकीमध्येही असंच चित्र सध्या तरी आपल्याला बघायला मिळतंय आणि याचं तार्किक उत्तर वंचितकडे नाही. खरं तर वंचितच्या वतीनं मग आम्हीच काय ठेका घेतलाय का? राज्यघटना बदलण्याची जर चर्चा होत असेल तर राज्यघटना वाचवण्याची आमचीच जबाबदारी आहे का? काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांचं चरित्र काय आहे? उद्धव ठाकरेंचं एकूण राजकारण काय आहे? असे अतार्किक प्रश्न वंचितच्याकडून निर्माण केले जात आहेत. मला हे मान्य आहे की काँग्रेस किंवा राष्ट्रवादी यांचं वर्ग आणि जातीय चरित्र काय आहे, हे दोन्ही पक्ष सरंजामी विचाराचे, भांडवली विचाराचे आहेत, हेही आपण मान्य केलं पाहिजे. मात्र सध्याचा काळ बाळासाहेब आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे कठीण काळ आहे.
सध्याच्या काळामध्ये या निवडणुकीनंतर भारतीय लोकशाहीचं भवितव्य काय असेल, भारतीय राज्यघटनेचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं रक्त आटवून निर्माण केलेल्या राज्यघटनेचं भवितव्य काय असेल, हा चिंतेचा आणि हा मोठाच गहन प्रश्न आहे. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांनी अजूनही वेळ गेलेली नाही, धर्मनिरपेक्ष मताचं विभाजन होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. बाळासाहेब, समाजाची हीच भावना आहे आणि मला वाटतं की समाजाच्या भावनेचा आपण आदर केला पाहिजे, नाहीतर वाळूत मुतलं फेसना पाणी अशी आपली सर्वांची अवस्था होईल आणि इतिहास आपल्याला कधीही माफ करणार नाही. मी बंधुराज लोणे.